नागपंचमी निमित्त माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व भास्करराव बेंगाळ साहेब यांनी घेतले बाभुळगाव येथे येडोबा महाराजांचे दर्शन. हिंगोली जिल्ह्यातील जागृत देवस्थान म्हणजे येडोबा महाराज बाभुळगाव येथे हजारो भाविकांची दर्शनासाठी मोठी गर्दी. सुमारे तीनशे वर्षांची परंपरा कायम. नागपंचमीच्या दिवशी व लहाडी पौर्णिमेच्या दिवशी हजारो भाविक घेत असतात दर्शन. यावेळी दर्शन घेण्यासाठी नागपंचमी निमित्त नागनाथ दर्शनासाठी विधानसभेचे भाग्यविधाते माननीय आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर साहेब व श्री भास्करराव रामराव बेंगाळ साहेब, अध्यक्ष विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तालुका सेनगाव, माजी जिल्हा परिषद सदस्य द्वारकादाजी सारडा, अरुण पाटील, आकाश जगताप, उत्तमराव पोले व सिणगी नागा येथील ग्रामस्थ दत्तराव मेंबर गीते, रामकिसन इंगळे, देवीदास जाधव, खंडू इंगळे, रामजी वामन, विलासराव गीते, गजानन गीते, माणिकराव गीते, महादराव गीते आदी उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेले हे बाभुळगाव आणि बाभुळगाव या ठिकाणी असलेले येडोबा महाराज संस्थान असून गेले तीनशे वर्षांपासून देवस्थानाला हजारो भाविक भक्त या ठिकाणी येत असतात. लहाडी पौर्णिमेच्या दिवशी हजारो भाविक आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी येडोबा महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात आणि या दिवशी अक्षरशः विस्तवातून भाविक आपली मनोकामना विस्तवावर चालून पूर्ण करतात. तर नागपंचमीच्या दिवशी सुद्धा मराठवाड्यातील, विदर्भातील अनेक भाविक भक्त दर्शनासाठी येतात. नागपंचमीच्या दिवशी सुद्धा येडोबा महाराजांच्या दर्शनासाठी पंचक्रोशीतील तसेच विदर्भ व मराठवाड्यातील अनेक भाविक दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. नागपंचमीच्या दिवशी बाभुळगावमध्ये दिवाळी सणासारखा सण साजरा केला जातो, कारण या दिवशी प्रत्येक घरची लेक ही बाभुळगावात येऊन हा सण उत्सव साजरा करीत असते. हीच या सणाची एक विशेषता आहे. त्यामुळे प्रत्येक घरची लेक आज माहेराला येऊन हा आनंद उत्सव साजरे करतात. यासाठी मोठा जनसागर दर्शनासाठी उसळलेला दिसून आला. तसेच या दिवशी यात्रा महोत्सव, छोट्याशा यात्रा देखील या ठिकाणी भरत असते. त्यामुळे भाविक भक्त खरेदी सुद्धा करतात. येथील येणारा प्रत्येक जण भाविक भक्त सांगतो की या येडोबा महाराजांच्या दर्शनासाठी आलेले सर्वांची मनोकामना पूर्ण होतात. Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलसाठी हिंगोलीवरून प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.